नमस्कार सर्वांना. तर मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काही विशेष गोष्ट सांगणार आहे, तर ती प्लीज ध्यानपूर्वक ऐका. तर आजकाल जगामध्ये सुनांचा असो नको त्या गोष्टीवरनं छळ केला जातो. तर पूर्वीच्या सासा तर तोंडावरच वाईट बोलायच्या, परंतु आत्ताच्या सासा सुनांशी तोंडावरती विचारतात, परंतु तोंडावरती वाईट न वागता मागे पुढे वाईट वागतात.
ये वास कुछ कुछ तो आंटी सूरी के वास जैसा लग रहा है।
त्यामुळेच आजकाल घरं तुटल्या जातात.
क्यों हैप्पी? हैप्पी?
हाँ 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 बोलो।
अरे हैप्पी, कहाँ चले गए थे?
तर एक गोष्ट लक्षात ठेवा की एक वेळेस
थोड़ा अटक गया था।
हैं?
तोंडावरती किती वाईट बोललो,
जल्दी से वो वास लेते हैं और निकलते हैं, नहीं तो हम अटक जाएंगे।
मारलं तरीच माणूस सहन करतो,
हाँ हाँ, देख रहा हूँ, यहाँ कहीं तो रखा था, ढूंढता।
परंतु
अरे वो नकली हैप्पी है, असली मैं हूँ पिनाकी।
मागे
ओहो,
परंतु तोंडावर गोड आणि मागे पुढे सुनेच्या नवऱ्याचे कान भरवले जातात किंवा तिच्या स्वतःच्या
अरे हैप्पी, उस जग के नीचे कैसे आएगा इतना बड़ा वास?
सही कहा पिनाकी।
नातेवाईकांच्या नातेवाईकांना
अब क्या बताऊं तुम्हें कि मैं तुम्हारा वास नहीं बल्कि अपना ब्रेसलेट ढूंढ रहा हूँ।
तिच्याबद्दल वाईट सांगितल्या जाते.
एक बार ये मुझे मिल जाए तो बस, मुझे कोई नहीं कोई नहीं।
आणि हे जेव्हा सुनेला कळतं त्यावेळेस ती इतकी
क्या कर रहे हो तुम?
चांगली वागत असली तरी
पुराना जग है ये।
तिचं मन इतकं तुटल्या जातं
यहाँ होगा, इन सबके पीछे।
की तिला पुन्हा चांगलं वागत वागत असताना देखील चांगले
यहाँ होगा, इस पेंटिंग के पीछे। सात सौ साल पुरानी पेंटिंग। ये लो अपनी पेंटिंग।
वागण्याची इच्छा होत नाही. हे सासांनी लक्षात घ्या.
हजार साल पुराना
जर तुम्हाला तुमच्या सुनेने कायम
सब कुछ तोड़
जीव लावावा असे वाटत असेल
सॉरी पिनाकी, पर अभी थोड़ी जल्दी है ना, कहीं वास ढूंढने में देर ना हो जाए।
ना तर प्लीज तुम्ही तिचे जे चुकत असेल तिला तोंडावरती सांगा.
कोई रोको इसे।
म्हणून तिच्या मागे पुढे तिच्या
जरूर है इसके साथ।
नवऱ्याचे कान भरवणे किंवा
साल पुरानी साड़ी है।
इतरांना तिच्याबद्दल वाईट वक्त सांगणं सांगून तिचं मन तोडू नका,
हैप्पी, तुम यहाँ
जेणेकरून ती तुमच्यापासून तुटल्या जाईल.
यहाँ हो तो वो बाहर कौन है?
आणि नवऱ्याने देखील ही गोष्ट लक्षात ठेवा की आई वडिलांच्या सांगण्यावरून
क्या कह रहे हो?
किंवा कोणाच्या सांगण्यावरून
निकाल देता हूँ।
डायरेक्ट बायकोला हां मारहाण करणे किंवा तिला वाईट साईड बोलणे
तो फिर अब हम क्या करें?
हे करणे अगोदर तिचं खरंच काय चुकलं
गप्पू ने हमें सब बता दिया है पिनाकी।
हे लक्षात घ्या.
कितनी अच्छी भूत फैमिली है ये। काश मेरी भी ऐसी फैमिली होती।
असे जर तुम्ही वागले तर ती एकदा एक दिवस तिची चूक मान्य कर, परंतु नवऱ्याने तिची चूक नसताना देखील घरच्यांच्या सांगण्यावरून तिला वाईट वक्त बोललं किंवा मारलं तर ती बायको तिथेच तुटल्या जाते. मग तिचं तिच्या नवऱ्याशी
मैं इसको अभी मजा चखाती हूँ।
वैर न होता तिच्या सासूने नवऱ्याचे कान भरले म्हणून जास्त सासूचाच राग करते हे लक्षात घ्या. कारण तिला वाटतं की यांनी या माणसाने आपल्याला आई-वडिलांच्या सांगण्यावरून त्रास दिलेला असतो. ही गोष्ट ती कधीच विसरू शकत नाही. त्यामुळे ज्या सासा अशा वागत असतील त्यांनी प्लीज ही गोष्ट लक्षात घ्या. आजकाल समाजामध्ये हीच गोष्ट जास्त चालू आहे. ही गोष्ट म्हणून ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर केली करावीशी वाटली.
शेअर करावीशी वाटली की प्लीज.
सुनांशी फक्त तोंडावरती गोड न बोलता,
वो आपका फेवरेट मास्क मुझसे
गोड न वागता, मागे पुढे तिच्याबद्दल वाईट न बोलता तिला तुम्ही ज्याप्रमाणे तुमच्या मुलीला
कुछ भी मत फेंको, मुझे दे दो।
जीव लावता त्याप्रमाणे जीव लावा. ज्याप्रमाणे मुलगी चुकल्यानंतर आई चार गोष्टी समजून सांगते
देखो, अच्छे बच्चे की तरह रहना.
त्याचप्रमाणे सुनेला देखील सांगितल्या तर ती देखील तुम्हाला तुमची आईप्रमाणे जीव लावेल, हे लक्षात घ्या. तुम्हाला जर तुमचं म्हातारपण सुखात जावं असं वाटत असेल तर ज्याप्रमाणे
अब हम क्या करेंगे? पर थोड़ा सा होमवर्क बचा है, जल्दी से वो खत्म कर लेता हूँ, फिर खेलेंगे.
तुम्ही तुमच्या मुलीला जीव लावतात त्याप्रमाणे सूनही आपल्या घरातीलच एक
और कितनी देर?
रक्ताच्या नाते नात्यातली समजून तिला पण जीव लावा. ती आपल्या घरातीलच व्यक्ती.
ये करके दिखाओ पिनाकी.
आई ही प्लीज कोणीतरी असते.
ह्यूमंस को जगलिंग हम भूतों से सीखनी चाहिए.
म्हणजे त्या सुनेला देखील तुमच्याशी वाईट वागायची वेळ येणार नाही. आणि सुनेच्या बाबतीत ज्या वेळेस असं घडतं त्यांना त्यावेळेस तिला जर सासरकडून देखील सपोर्ट भेटला नाही, नवऱ्याचाही सपोर्ट नसेल,
कितनी गंदी स्मेल है.
माहेरी पण ज्या खानदानी सुना असतील त्यांना आई वडील देखील चार गोष्टी समजून सांगतात की तुला त्या घरामध्ये दिवस काढावेच लागतील, आहे तसं सहन कर. मग त्या मुलीला नेमकं काय करावं हे सुचत नाही. त्यांना हे समजून सांगितलं जातं की तिलाच म्हणून तिलाच वाईट वाट वाटतं. माहेरहूनही आणि सासरहूनही आधार भेटत नाही. त्या व्यक्तीला फक्त तिचा जीव नकोसा होतो. म्हणूनच असे आत्महत्येचे प्रकार देखील समाजामध्ये घडतात. त्यामुळेच मी आज हा व्हिडिओ बनवला आहे. तर प्लीज मलाही देखील या गोष्टीचा अनुभव आलेला आहे.
त्यामुळे तुमच्यासोबत शेअर केला. सासूने नुसते सुनेला तोंडावरतीच वाहवा न करता तिचे मागे पुढे देखील कौतुक करावे आणि चुकली असेल तिथे तिला बोला आणि बरोबर असेल तिथे कौतुक देखील करा. यामुळे तुमचं घर नक्कीच टिकेल आणि तुमचे संसार देखील खूपच छान फुलल्या जाईल, हे लक्षात ठेवा. आणि हो, ज्या सुना मुळातच म्हणजे वाईट असतील, त्या खानदानी नसतील, त्यांची गोष्ट निराळी. त्या जर मूळतः स्वभाव खराब असतील तर त्याला कोणीही काही करू शकत नाही. पण ज्या खानदानी मुली असतील त्या सासरी सुरुवातीला चांगल्याच वागतात, परंतु समोरच्याने त्यांना जेव्हा वाईट वागायची वेळ आणली त्याच वेळेस त्या वाईट वागतात. म्हणून मला जो अनुभव आलाय तो मी तुमच्यासोबत शेअर केलाय. म्हणून ज्या सुना चांगल्या वागत असतील कमीत कमी त्या सासाने तरी लक्षात घ्या की आपणच कुठे चुकलोय आणि आपणच सुनांशी कसं वागायला हवं. मुलगा आपला आहे तशी सून देखील आपलीच आहे असे जर वागले तर सून देखील तुमच्याशी चांगलीच वागेल. हे जेव्हा लक्षात ये लक्षात घ्याल त्यावेळेस तुमचं घर सुखाने नक्कीच नांदेल. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. असेच motivational व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.